Shri swami samarth. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. शिवलीलामृत 11वा अध्याय. या अध्यायात शिवप्रिय भस्म आणि रुद्राक्ष महिमा कथन केला आहे. शिवलीलामृताची पोथी खूप मोठी आहे, 15 अध्यायांची आहे. ही पोथी संपूर्ण किंवा अध्याय पद्धतीने अनेकांना वाचणे शक्य नसते. त्यावेळेस फक्त हा रुद्राध्याय 11वा अध्याय वाचला तरी चालतो. ब्रह्मदेवांनी सृष्टीची निर्मिती केली, त्यावेळेस शंकरांनी 4 वेदांचे सार त्यांना सांगितले. हे सार म्हणजेच रुद्राध्याय आहे. शिवलीलामृत 11वा अध्याय कशासाठी वाचायचा? तर आरोग्याचे प्रश्न, संकट, गंडांतर, आजार, मृत्यूचे भय याकरिता हा अध्याय एकतर स्वतःसाठी किंवा संकल्प करून वाचावा. या अध्यायासोबत कोणता मंत्र म्हणायचा हे जाणून घेऊयात. हा अध्याय वाचण्यापूर्वी शंकराचा महामृत्युंजय मंत्र 108 वेळा जपायचा. शिवपूजन अध्याय पठणापूर्वी कसे करायचे ते आता आपण बघूयात. शंकराचे पंचोपचार पूजन करून मग हा अध्याय श्रद्धापूर्वक पठण करायचा असतो. तसेच शिवलीलामृत 11व्या अध्यायाचे आध्यात्मिक महत्त्व काय हे आता आपण जाणून घेऊयात. तर हा अध्याय नित्य पठण करणारी व्यक्ती ही शिवाला प्रिय होते, त्यांना शिवलोक प्राप्त होतो, आत्मज्ञान मिळते. तसेच हा अध्याय कसा वाचावा हे आता बघूयात. तर शिवलीलामृत 11वा अध्याय वाचायची पद्धत अशी आहे. समोर पाण्याचा गडू ठेवून त्यात करंगळी शेजारील बोट घालून हा अध्याय वाचावा व हे जल आजारी व्यक्तीस पिण्यास द्यावे किंवा आपल्यास आजार असल्यास आपण स्वतःसुद्धा घेऊ शकता. आता बघूयात शिवलीलामृत 11वा अध्यायाची फलश्रुती काय आहे. तर मोठे संकट, गंडांतर, मोठा आजार, मृत्यूचे भय शिवकृपेमुळे दूर होते. तर या महाशिवरात्रीला शिवलीलामृताचा 11वा अध्याय नक्की पठण किंवा श्रवण करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.